मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून काही महिलांना जादा रक्कम मिळाली आहे. त्याची काही तांत्रिक कारणं आहेत, पण जादा रक्कम लाडक्या बहिणींकडून परत घेतली जाणार नाही, असा निर्वाळा वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. Kolhapur जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आणि खातेप्रमुखांच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात अजूनही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चर्चेत आहे. काही महिला या योजनेसाठी अपात्र असतानाही सुरुवातीला त्यांना पैसे मिळाले. तसंच काही तांत्रिक कारणांमुळे काही महिलांना जादा रक्कम दिली गेली, पण ही रक्कम शासनाकडून यापुढे वसूल केली जाणार नाही. पण त्याचवेळी लाभार्थी महिलांच्या पात्रतेचे निकष तपासले जातील आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, असं नामदार मुश्रीफ म्हणाले.
महिलांचे एखादे अर्ज चार चाकी गाडी वगैरे आमच्या मूळ GRमध्येच आहे आणि त्यांचं जरी आता कमी झालं तर काय वसूल करायचं नाही असा आपला निर्णय झालेला आहे.
बीड जिल्ह्यात झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून निर्माण झालेला तणाव आणि राजकीय आरोप प्रत्यारोप आता थांबले पाहिजेत, अशी अपेक्षाही नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केली. देशमुख हत्याप्रकरणी दोषींची गय केली जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे की जे दोषी असतील त्यांना कडक आम्ही शासन करू. सगळे जवळजवळ आता आरोपी अटक झाले आहे, एकटा थोडा राहिलेला आहे, त्यालाही लवकर अटक होईल आणि मला वाटतं की मकोकाही लावण्यात आलेला आहे. आता सगळी कायदेशीर कारवाई करत असताना आता जी त्यांची मागणी आहे, म्हणजे धनंजय मुंडेंच्याबद्दल विशेषतः, त्याला कुठलाच पुरावा नाही. पुरावा जर असेल तर अजितदादा म्हणाले की आम्ही सोडणार नाही. वास्तविक एवढ्यावर विश्वासाने आता हे वातावरण शांत राहण्याची आवश्यकता आहे.
राज्यातील पालकमंत्री पदाचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्याचा पालकमंत्री हिंदुत्ववादी विचारांचा हवा, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. त्यावर मात्र मुश्रीफ यांनी सावध पवित्रा घेत अधिक बोलण्याचं टाळलं.